The Daily Update News.
पोलीस स्टेशन लोहारा येथील पथकांनी दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन परिसरात चोरी व घरफोडीचे सराईत गुन्हेगार चेक व पेट्रोलिंग कामी पोलीस स्टेशन लोहारा हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना अंदाजे पाच वाजता गुप्त बातमीदार याच्या माहितीवरून दोन संशयित इसमांना एका बिना नंबरच्या स्प्लेंडर मोटरसायकलने वाघापुरात संशयितरित्या फिरत असताना त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांची नावे एक निलेश श्रावण मुनेश्वर, वय बत्तीस वर्ष, राहणार सालोड, तालुका जिल्हा यवतमाळ, हल्ली मुक्काम तीन फोटोच्या मागे उमसरा, यवतमाळ. दोन गणेश विलास सुले, वय वीस वर्ष, राहणार सालोड, तालुका घाटंजी असे सांगितले. त्यांना सदर बिना नंबर असलेली मोटरसायकलचे मालकी हक्काबाबत कागदपत्राची विचारणा केली असता त्यांनी असमाधानकारक उत्तरे दिल्याने सदर स्प्लेंडर मोटरसायकल चोरून आणल्याचे वाटत असल्याने त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी मोटरसायकली चोरी केल्या असून आमच्यासोबत आदित्य प्रकाश राऊत, वय व वीस वर्ष, राहणार सत्यनारायण स्टील दुकानाच्या मागे, अर्णी नाका, वडगाव, यवतमाळ हा सुद्धा सहभागी असल्याचे सांगितल्याने त्यास सुद्धा ताब्यात घेऊन सखोल चौकशीमध्ये तब्बल सोळा मोटरसायकल किंमत अंदाजे पंधरा लाख तीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी विरुद्ध कलम एकशे चोवीस महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अद्याप पावेतो मिळून आलेल्या वाहनांची माहिती घेतली असता खालील पोलीस स्टेशन येथे वाहन चोरीबाबत गुन्हे दाखल आहेत. अशा प्रकारे विविध ठिकाणाहून चोरी केलेल्या वरील वर्णनाच्या सोळा मोटरसायकली पंधरा लाख किंमत अंदाजे पंधरा लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात लोहारा पोलिसांना यश प्राप्त झाले आहे. त्याबाबत अधिक तपास सुरू आहे. सदरची कामगिरी यवतमाळ जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री कुमार चिंता साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय श्री अशोक थोरात साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय श्री दिनेश बैसाणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन लोहारा येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित चौधरी व त्यांचे पथक, पोलीस उपनिरीक्षक गजानन अजमिरे, पोलीस अंमलदार संतोष आत्राम, बबलू पठाण, प्रशांत राठोड, नकुल रोडे, पवन चिरडे, उमेश प्रधान, कल्पेश रामटेके, अतुल चव्हाण यांनी केली आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.